नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रावण महिन्याचा पर्व आता सुरू होतो आहे. हा पर्व म्हणजे आपले आराध्य भारतीय संस्कृतीतील एक जे आराध्य आहे आपले हिंदू समुदायातील महादेवाची उपासना खूप मोठ्या प्रमाणावर या महिन्यामध्ये केल्या जाते. श्रावण सोमवारचे व्रत म्हणा किंवा मग महाशिवरात्रीचा जो पर्व असतो तो विशेष करून महादेवाला समर्पित असते. ठिकठिकाणी असलेल्या शिवालयामध्ये भाविक आपल्या आराध्याला पूजन करत असतात, त्यांची पूजा करत असतात, त्यांना साकडं घालत असतात आणि आपल्या कुशलमंगलतेची त्यांच्याशी प्रार्थना करीत असतात. असंच एक ठिकाण आज भटकंतीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवित आहोत.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दिग्रस तालुक्यातील चिरकुटा या गावी असलेलं हे शिवालयाचं अधिष्ठान आहे, ठिकाण आहे. अत्यंत मनोरम, सुरम्य आणि निसर्गरम्य असा हा परिसर आहे. आपण पाहू शकता माझ्या हा मागचा परिसर. आपण जर दिग्रसवरून आर्णी मार्गाने अरुणावती धरणाच्या जो मुख्य गेटचा परिसर आहे त्या मार्गाने आपल्याला चिरकुट्याला यावं लागते. चिरकुट्यावरून धानोरा तिवरी मार्गावर जर आलो आपण तर चिरकुटा या गावीच हे ठिकाण आहे. अत्यंत असं मनोरम हे ठिकाण आहे. हा मंदिराचा प्रवेश भाग आहे. म्हणजे आपण जर चिरकुटा ते धानोरा तिवरी या मार्गावरनं जर निघालो तर अगदी अरुणावती धरणाच्या काठावरच, म्हणजे अरुणावती प्रकल्पाचं जे मुख्यद्वार आहे, ज्या गेट आहे धरणाचे, त्याच्या पुढील भागातील नदीच्या काठावर या महादेवाचं अधिष्ठान आहे. अत्यंत मनोरम असा हा परिसर आपण पाहू शकता. मंदिराच्या चारही बाजूला असलेली ही हिरवळ पाहू शकता आपण. हा संपूर्णपणे अरुणावती नदीचं पात्र आहे. ज्यावेळेस या ठिकाणामधून पाण्याचा प्रवाह सुरू असतो त्यावेळेस या ठिकाणी अद्भुत असं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या चारही बाजूला असलेली हे सुंदर परिसर आपण पाहू शकता आणि पाखरांचा किलकिलाट या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण आपण पाहू शकता आहे.
हा पूर्ण परिसर अरुणावती धरणाच्या मुख्य गेटच्या पुढील परिसर म्हणजेच अरुणावती नदीचं पात्र आहे. पाखरांची किलबिलाट आपण या ठिकाणी ऐकू शकता. भव्य दिव्य अशा महाकाय झाडांचा हा परिसर आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मुख्य मार्गाच्या बाजूलाच हे अधिष्ठान असल्यामुळं या ठिकाणी यायला, वाहनाने यायला अत्यंत उपयुक्त असं हे ठिकाण आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातील हे मुख्य अधिष्ठान महादेवाचं शिवलिंग आपण पाहू शकता या ठिकाणी आहे. अत्यंत असं मनोरम हे ठिकाण आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ज्या लोकांना ध्यानधारणा आणि एकांत प्रियतेचा थोडासा सहवास पाहिजे असते किंवा पिकनिक म्हणा, शालेय विद्यार्थ्यांना पिकनिकला आणण्याच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत एक छानपैकी हे ठिकाण आहे, सुरम्य ठिकाण आहे. विशेष करून ज्या वेळेस अरुणावती धरणाचं पा प्रकल्पाचं पाणी सोडल्या जाते तर या नदी मधून ज्यावेळेस प्रवाह वाहतो असेल त्यावेळेस तर या ठिकाणचं सौंदर्य अजून अजूनच जास्त खुललेलं असतो. अशा वेगवेगळ्या स्वरूपातनी या ठिकाणचं नैसर्गिक सौंदर्य आपल्याला पाहायला मिळू शकते. पाखरांची किलकिलाट, विशेष करून जे राघू आहेत मोठ्या संख्येत या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. वेगवेगळ्या प्रकारची पाखरांची आवाज, त्याचं निरीक्षण अवलोकन करायचा देखील या माध्यमातून आपल्याला योग येऊ शकतो. एक वेळा अवश्य द्या, भेट द्यायला काहीच हरकत नाही.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.